मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, PM किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता तर मिळाला, मात्र नमो शेतकरी महासन्मान निधीचा 7वा हप्ता कधी मिळेल याकडे शेतकरी बांधवांचं लक्ष लागून राहिलेलं होतं. परंतु आता प्रतीक्षा संपलेली आहे, कारण नमो शेतकरी महासन्मान निधीचा 7व्या हप्त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या संदर्भातील GR शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर निर्गमित करण्यात आलेला आहे. हा GR आज म्हणजेच 3 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर त्या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांना PM किसान सन्मान निधीचे रेग्युलर हप्ते मिळतात त्या शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान निधीचे देखील 2000 रुपयाचे हप्ते जे आहेत ते रेग्युलर मिळत असतात. PM किसान सन्मान निधी अंतर्गत वार्षिक 6000 तर नमो शेतकरी महासन्मान निधी अंतर्गत वार्षिक 6000 असे एकूण मिळून वार्षिक 12,000 रुपये या दोन्ही योजना अंतर्गत मिळत असतात. याआधी PM किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे, परंतु नमो शेतकरी महासन्मान निधीचा 7वा हप्ता मात्र अजूनही शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले नसल्याने हा हप्ता कधी जमा होईल या संदर्भात शेतकरी बांधवांच्या मनात प्रश्न निर्माण पडला होता. नमो शेतकरी महासन्मान निधीचा हा जो 7वा हप्ता आहे तो शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये लवकर जमा होणार आहेत. जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मित्रांनो, 2 ऑगस्ट 2025 रोजी PM किसान सन्मान निधी योजनांतर्गत 2000 रुपयांचा हप्ता जो आहे तो शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला होता. त्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये अजून 2000 रुपये जमा होणं गरजेचं होतं, परंतु हे पैसे अद्यापही जमा न झाल्यामुळं नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये उर्वरित 2000 रुपयांचा हप्ता कधी पडणार आहे, कधी मिळणार आहे, जमा होणार आहे या संदर्भात शेतकरी बांधवांच्या मनामध्ये एक उत्सुकता लागून राहिलेली होती. परंतु आता आज म्हणजेच दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी शासनाच्या वतीनं, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर हा जो GR आहे तो निर्गमित केलेला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 7व्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी रुपये 1932.72 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत ज्या शेतकरी बांधवांना 20वा हप्ता मिळाला त्या तोच डेटा इकडं वर्ग केला जातो आणि त्या पात्र लाभार्थ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी अंतर्गत 2000 रुपयाचा अधिक लाभ दिला जातो. तर या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा असे 6 हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत, परंतु 7वा हप्ता जो आहे तो अद्यापही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला नव्हता. म्हणून आता हा जो 7वा हप्ता आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा, तर या 7व्या हप्त्यासाठी शासनाने 1932.72 कोटी इतका निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि या संदर्भातील शासन निर्णय या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पाचवा हप्ता तसेच सहावा हप्ता अनुक्रमे अनुक्रमे संदर्भ क्रमांक 3, 4, 5, 7, 8, 9 अन्वये वितरित करण्यात आला आहे. केंद्र शासनाने PM किसान सन्मान योजनेचा 20वा हप्ता 2 ऑगस्ट 2025 रोजी वितरित केला असून त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 10-11 येथील पत्रान्वये सन 2025-26 मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्ष अंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत सातव्या हप्त्याचा माहे माहे एप्रिल 2025 ते जुलै 2025 लाभ पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी निधी मागणी प्रस्ताव शासनास प्राप्त झाला आहे. तर तुम्ही जर केंद्र शासनाच्या PM किसान सन्मान निधी योजनेसाठी पात्र असाल तर तुम्हाला देखील आता हा नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता जो आहे तो मिळणार आहे. तुम्हाला जर नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता मिळाला नसेल किंवा त्यामध्ये काही अडचण आली असेल तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन त्या ठिकाणी तुम्ही या योजनेचं स्टेटस चेक करू शकता की तुम्हाला हा हप्ता काय मिळालेला नाही, यामध्ये काय अडचण आहे किंवा तुम्हाला किती हप्ते मिळालेले आहेत, या संदर्भातील संपूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकेल. धन्यवाद.